नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या Beed मध्ये जे सुरू आहे ते आपण पाहतोच आहोत आणि या अनुषंगाने राष्ट्रवादी Congress हा जो अजित पवारांची जी राष्ट्रवादी Congress आहे त्यांनी Beed च्या संदर्भात एक निर्णय घेतला आणि तो निर्णय जो आहे तो त्यांच्या त्या Beed च्या राष्ट्रवादी Congress ची जी कार्यकारिणी आहे ती पूर्णपणे बदलण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि बदलायची कशासाठी, तर त्या कार्यकारिणीमध्ये जे कोणी सदस्य आहेत त्याच्यात अनेक कदाचित असे सदस्य असतील की ज्यांच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह असेल, ज्यांच्यावर काही गुन्हे दाखल असतील, जे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असू शकतात किंवा तशा पद्धतीची पार्श्वभूमी त्यांची असेल. तर अशा प्रकारे ज्यांच्यावर काही गुन्हे आहेत, ज्यांचं चारित्र्य जे आहे ते वाईट आहे, अशा लोकांचा समावेश या कार्यकारिणीत नको म्हणून ती कार्यकारिणी बदलण्याचा निर्णय घेण्यात आल्याची बातमी आपण पाहिली असेल. आता अर्थात अशा निर्णयाचं स्वागतच केलं पाहिजे. जर आपल्या एखाद्या कार्यकारिणीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या जर अशा पद्धतीने ज्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करता येईल, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, अशी जर माणसं असतील तर स्वाभाविकच त्या पक्षाबद्दल जो काही दृष्टिकोन असेल लोकांचा तो नक्कीच चांगला नसेल. मग अशा वेळेला अशा लोकांना त्या पक्षामध्ये ठेवणं हे कोणत्याही पक्षाला उपयोगाचं नाही. तेव्हा जर राष्ट्रवादी Congress ने हा निर्णय घेतला असेल तर त्याचं स्वागतच करता येईल. पण तो Beed पुरताच कशाला आणि केवळ राष्ट्रवादी Congress नेच कशाला, सगळ्याच पक्षांनी हा निर्णय घेतला पाहिजे. सगळ्याच पक्षांची भूमिका असली पाहिजे की आपल्या पक्षातली मध्ये कुठली छोटी कार्यकारिणी असो की मोठी कार्यकारिणी असो, त्याच्यामध्ये ज्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचे काही आरोप आहेत, बाकी राजकीय आरोप अनेकांवर होत असतात, अनेकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले असतात, पण जे गुन्हेगारी कृत्य करून ते लपवून जे आलेले आहेत राजकारणामध्ये आणि त्याच्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतायत की तिथे आपल्याला कुठेतरी आपल्याला वरदहस्त मिळेल आणि आपण मोकळेपणाने पुन्हा एकदा गुन्हेगारी करू शकू, असं जे ज्यांना वाटतंय असे अनेक लोक राजकारणात येत असतात. त्यांना अशी पदं दिली गेली तर निश्चितपणे लोकांचा त्या पक्षांकडे बघण्याचा, पक्षांच्या भूमिकांकडे बघण्याचा दृष्टिकोन जो तो बदलतोच. त्यामुळे ही जर भूमिका राष्ट्रवादी Congress ने घेतली असेल तर ती Beed पुरती कशाला, कारण आता Beed मध्ये सगळं घडतंय Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर, तर त्याच्यावर कुठेतरी उपाय म्हणून त्यांनी भूमिका घेतली असेल तरी अशी भूमिका त्यांनी सगळ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, राज्यामध्ये सगळीचकडे ही भूमिका घ्यायला हरकत नाही. आणि तशी भूमिका केवळ राष्ट्रवादी Congress कशाला, शिवसेनेनेही घ्यावी, भाजपानेही घ्यावी, अशीच लोकांची मागणी असेल तर अशी भूमिका सगळ्यांनी घेतली तर लोक त्याचं स्वागतच करतील. पण तसं होताना मात्र दिसत नाही. आता ही जी काय घटना घडलेली आहे, अशा पद्धतीने निर्णय राष्ट्रवादी Congress ने जो घेतला आहे हा अपवाद ठरू नये. तो जर सगळ्यांनीच त्याच्याबाबत अंमलबजावणी केली इतर पक्षांनी सुद्धा तर त्याचं स्वागत होईल. पण या निमित्ताने चारित्र्याचा सगळा मुद्दा जो आहे तो उपस्थित होतोय की लोकांना एकीकडे आपण पाहतो की लोक गुन्हेगारी प्रवृत्तीची कोणी व्यक्ती राजकारणामध्ये असेल, सार्वजनिक आयुष्यात असेल, सार्वजनिक जीवनात आपल्याला पाहायला मिळाली तर त्याच्यावर जोरदार टीका करतात की याच्यावर काय अनेक गुन्हे आहेत, याला कसं काय राजकारणात घेतलं, याला हे पद कसं दिलं, ह्याला मंत्री कसं काय बनवलं, याला नगरसेवक कसं बनवलं, लोकप्रतिनिधी कसा काय झाला, हे प्रश्न सगळेच लोक उच्चारावाने विचारत असतात. जोरजोरात त्याच्यावर टीका केली जाते सोशल मीडियात असो, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये. मग ही जर लोकांची खरोखर भूमिका असेल की चारित्र्य हे महत्त्वाचं आहे एखाद्या व्यक्तीचं सार्वजनिक आयुष्यातल्या, तर मग ते सगळ्यांसाठी लागू असलं पाहिजे. ते अमुक एखाद्या पक्षामधली व्यक्ती जी आहे त्याच्यापुरतं लागू असता कामा नये किंवा अमुक एखाद्या पक्षापुरतं लागू असता कामा नये, ते सगळ्याच पक्षांसाठी लागू असलं पाहिजे. आता आपण पाहतोय तर त्या ठिकाणी Walmik Karad हा जो प्रमुख आरोपी आहे या सगळ्या Santosh Deshmukh हत्याकांडामध्ये, त्याला आता मोक्का लावण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर हा प्रश्न उपस्थित होतोय की एका बाजूला राष्ट्रवादी Congress ने चारित्र्याच्या मुद्द्यावरून सगळी कार्यकारिणी बदलली आणि दुसरीकडे लोक मात्र अनेक लोक, अनेक समर्थक हे कराडचं समर्थन करताना दिसत आहेत आणि त्याच्यावर मग लोकांचा आक्षेप आहे अनेक लोकांचा की हे समर्थन कसं काय केलं जाऊ शकतं. जर खरोखरच चारित्र्याबद्दल तुम्हाला काहीतरी वाटतं तर मग त्या ठिकाणी ते समर्थन असता कामा नये, लोकांनी समर्थन करता कामा नये. वाल्मिक कराडने आम्हाला कशी मदत केली, Walmik Karad आमच्या पाठीशी कसा उभा राहिला हे सांगून आपण एक प्रकारे त्याचं समर्थन करतो की अशा पद्धतीचे ज्यांच्यावर गुन्ह्यांचे आरोप आहेत त्यांचं समर्थन केलं जातं असा त्याचा अर्थ होतो. मी या दोन्ही घटना कुठेतरी वेगवेगळ्या वाटतात, विरोधाभास त्याच्यामध्ये दिसून येतो की एकीकडे राष्ट्रवादी Congress चारित्र्यवान लोकांनाच पदाधिकारी म्हणून निवडणार असा निर्णय घेतं आणि दुसरीकडे लोक जे आहेत ते वाल्मिक कराडच्या समर्थनात रस्त्यावर उतरतात. हे चित्र जे आहे ते कुठेतरी विरोधाभास असलेलं दिसून येतं. त्यातली जे चुकीचं आहे हे आपल्याला सांगणं आवश्यकच असतं. अगदी वाल्मिक कराडची आई जी आहे किंवा मातोश्री जी आहे त्यासुद्धा आंदोलनाला बसल्या.
की त्याच्यावरचे आरोप काढून टाका किंवा त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलेला आहे, मोक्का रद्द करा, अशा पद्धतीच्या मागण्या केल्या जाऊ लागल्या. वेगवेगळ्या ठिकाणी ठिय्या आंदोलनं झाली किंवा होत आहेत अजूनही. काही लोकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. हे कुठेतरी निश्चितपणे विचार करण्याजोगं आहे की असं लोक का करतायत. एका बाजूला हेच सगळे लोक एखाद्या कोणत्याही व्यक्तीच्या चारित्र्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित करतात की या व्यक्तीचं चारित्र्य चांगलं नाही, तुम्ही याला पद कसं दिलं, तुम्ही याला मंत्री कसं बनवलं, त्याला आमदार कसं बनवलं, हा लोक प्रश्न विचारतात. आणि तेच लोक एखाद्या आरोपीच्या बद्दल समर्थन करताना दिसतात आणि वेगवेगळी कारणं मग त्यासाठी दिली जातात. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी काही प्रश्न या वाल्मिक कराडच्या मातोश्रींना विचारले, ते सुद्धा बातम्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं की Walmik Karad जो आहे त्याच्याकडे एवढी संपत्ती कुठून आली, बंदूक कुठून आली, ही घरं एवढी कुठून आली, हे साम्राज्य कसं काय उभं राहिलं, हे तुम्ही पाहिलेलं नाही का, असं अंजली दमानिया विचारतायत. आणि ते जर त्याच्याकडे तुम्ही डोळेझाक केली तर एक प्रकारे जसा तो वास्तव चित्रपट होता तशी ती स्थिती जी आहे तुमच्यावर एका वेळी येऊ शकते, असा इशारा सुद्धा ते देत आहेत. म्हणजे या चारित्र्याचा मुद्दा आहे इथे. लोकांना खरोखरच चारित्र्याबद्दल काही चाड आहे का, हा विचार करण्याजोगा मुद्दा आहे. जर असेल तर मग ती सगळ्या बाबतीत असली पाहिजे, कुठलाही पक्ष त्याच्यातून सुटता कामा नये. प्रत्येक पक्षामध्ये मग अशी चारित्र्यवान व्यक्ती जी आहे ती असलीच पाहिजे, पदाधिकारी चारित्र्यवान असले पाहिजेत की ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नाहीत, जे कोणत्याही संघटित गुन्हेगारीमध्ये नाहीत, जे लोकांना धमकावतायत, लोकांकडून खंडण्या वसूल करतायत, असे लोक जर पक्षामध्ये असतील आणि त्याबद्दल लोकांना राग येत असेल तर तो राग सगळ्याच पक्षांबद्दल असला पाहिजे आणि प्रत्येक वेळेला असला पाहिजे. मग कधीतरी राग येणार आणि एखाद वेळेस तुम्ही त्याच आरोपींचं समर्थन पण करणार, अशा दोन्ही गोष्टी एकाच वेळेला चालू शकत नाही. अशा दोन्ही तलवारी एकाच म्यानात राहू शकत नाही. हा साधा प्रश्न आहे. आता तुम्ही नुकताच आलेला पुष्पा चित्रपट पाहिला असेल, पुष्पा 2, त्याचा दुसरा भाग जो आहे, पुष्पा चित्रपट जो आहे सगळ्यांना आवडतो. त्यातला अल्लू अर्जुन हा जो हिरो आहे, जो पुष्पा ही भूमिका निभावतोय, तो सगळ्यांना आवडतो. त्या चित्रपटातलं सगळं कॅरेक्टर लोकांना आवडतं. तो भलेही तिथे स्मगलिंग करत असला तरी लोकांना तो आवडतो. कारण काय की तो एक हिरो आहे, ते एक चित्रपट आहे, त्यामुळे तुम्हाला आवडतो. पण वास्तवामध्ये अशा स्मगलरचं कोणीच समर्थन करणार नाही, कोणालाही तो आवडणार नाही. त्या चित्रपटामध्ये हा जो पुष्पा असतो तो त्या एका मुख्यमंत्र्यासोबत फोटो काढण्याची इच्छा व्यक्त करतो, पण मुख्यमंत्री म्हणतो की मी फोटो काढणार नाही तुझ्याबरोबर, कारण तू स्मगलर आहेस.
उद्या माझा फोटो जर कोणी बघितला तर लोक काय म्हणतील की एका स्मगलरच्या सोबत हा मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे. आणि मग रागावून हा जो पुष्पा आहे तो काय करतो तर मुख्यमंत्रीच बदलून टाकायचा. जो आपल्याबरोबर फोटो काढत नाही त्या मुख्यमंत्र्याला बदलून टाकायचं आणि त्यासाठी एका आमदाराला हाताशी धरून त्याला मुख्यमंत्री कसं बनवता येईल, त्यासाठी किती पैसा लागेल याचा विचार करून पुढची सगळी योजना तो आखतो. आता सुद्धा फोटोचाच विषय चालू आहे ना या सगळ्या प्रकरणामध्ये. वाल्मिक कराडचे कोणाकोणासोबत फोटो आहेत, सगळ्याच पक्षांच्या नेत्यांसोबत फोटो आहेत. अगदी सुरेश धस आज जे आरोप करतायत त्यांच्यासोबत सुद्धा फोटो आहेत, त्यांनी ते मान्य केलेलं आहे. त्यामुळे चारित्र्यावरचा प्रश्न जर कोणाला उपस्थित करायचा असेल तर त्यावेळेला मग सगळ्यांच्याच चारित्र्याबद्दल बोललं पाहिजे आणि मग त्यावेळेला सगळ्यांनीच ही भूमिका घेतली पाहिजे की ज्याचं चारित्र्य चांगलं असेल त्याच्यासोबत आम्ही राहू. आज मीडियासुद्धा जे समर्थक आहेत वाल्मिक कराडचे, जे आंदोलनं करतायत त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहेत, एक प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करतात की ह्यांनाही बोलायचा अधिकार आहे. पण कशाबद्दल बोलायचे, कशाबद्दल बोलण्याचा अधिकार आहे ह्याचा विचारसुद्धा मीडियाने केला पाहिजे. जर ती व्यक्ती गुन्हेगारांचं समर्थन करत असेल, आरोपीचं समर्थन करत असेल, आरोपीला तात्काळ सोडून द्या किंवा आरोपीचे सगळे जे काही त्याच्यावर कलमं लावले ते रद्द करा, त्यांनी असं केलेलंच नाही, ही जर न्यायाधीशाची भूमिका ते घेत असतील तर ती भूमिका कशी योग्य असेल? मीडियाने असं हे या ठिकाणी ते विचारण्याची गरज तरी काय? उलट त्या विरोधात भूमिका घेणं आवश्यक आहे, पण तसं होताना दिसत नाही. त्यामुळे हा चारित्र्याचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे सगळ्या एकूण प्रकरणामध्ये. आणि आगामी काळामध्ये राजकारणात अशा पद्धतीने आपलं चारित्र्य जपणं आणि चारित्र्याविषयी बोलायचं तर ते सगळ्याच पक्षांच्या असे कोणी पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, नेते असतील, मंत्री असतील तर सगळ्यांच्या चारित्र्याबद्दल बोललं पाहिजे, किंवा राजकारणापुरतं बोलून चालणार नाही. म्हणजे एकंदरीत प्रत्येक पक्षामध्ये असे पुष्पा आहेत, पण ते पुष्पा आपल्याला पिक्चरमध्ये आवडतील, चित्रपटात आवडतील, पण वास्तवात आवडून चालणार नाही, नाहीतर समाजामध्ये सगळीकडे अराजकच माजेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.